Dr. Babasaheb Ambedkar यांचे विचार जनता विसरू शकत नाही असं वक्तव्य Pritviraj Chavan यांनी केलंय. Pritviraj Chavan यांनी बाबासाहेबांना अभिवादन केलं आहे.
Dr. Babasaheb Ambedkar यांचा महापरिनिर्वाण दिवस आहे. याच दिवशी Dr. Babasaheb Ambedkar यांनी आपल्या पृथ्वीवरचा प्रवास संपवला, परंतु त्यांचा विचार, त्यांनी देशाला दिलेलं संविधान हे या देशातील जनता कधी विसरणार नाही. या निमित्तानं मी सर्व आंबेडकरी जनतेला माझ्या शुभेच्छा देतो, देशाच्या जनतेला शुभेच्छा देतो.
6 डिसेंबरच्या दिवशी भारतीय राज्यघटनेचे जनक आणि समाज सुधारक डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या स्मृतीस, त्यांच्या योगदानाला आणि जीवनातील आदर्शांना विनम्र अभिवादन केले जाते.